बैठकीमध्ये आपण आढावा घेतला का आतापर्यंत काय काय कामकाज झालेलं आहे आणि त्याचं सगळं आपण टिपणी वगैरे तयार करून आतापर्यंत बारा हजार जातीचे दाखले आपण देण्यात यश आलेले आहे. आणि आजही काही गावात दवंड्या देऊन यादी लावणे त्याचं काम पंचवीस टक्के गावात झालं. आता पुढं आज एक पत्र आपण काढतोय सगळ्या कलेक्टरसाठी सतरा आणि अठरा प्रत्येक गावात ज्याची ज्याची नोंद सापडली ते गावाची यादी तिथं लावल्या जाईल. तिथला कोतवाल, रोजगार सेवक, पोलीस पाटील हे त्याचे अर्ज नमुने जातीच्या दाखल्याचे भरून दिले जाईल आणि ते भरल्यानंतर लगेच पुटअप होईल समोरच्यासाठी जातीचे दाखले देण्याच्या संदर्भातली जी काही पद्धती आहे ते आपण तिथे करणार आहोत. किरकोळ गुन्हे आणि मोठे गुन्हे जे काही गंभीर गुन्हे आहेत यामध्ये सुद्धा आता छाननी होऊन त्याची प्रोसेस आपण उद्यापासून सुरू करतो आहे. म्हणजे सगळ्या पद्धतीनं ज्या महत्वाच्या होत्या का चौपन्न लाख नोंदी जर सापडल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर त्यातल्या तीस ते पस्तीस हजार नोंदी ह्या आपल्या मराठवाड्यातल्या खास करून आहेत. तर त्या सगळ्याच्यामध्ये त्याच्या सगळे सोयऱ्यांना कसं देता येईल त्या संदर्भात सुद्धा आपण एक मसुदा तयार केला, त्याचा अभिस अधिसूचना काढणे ह्या सगळ्याच्या संदर्भात ते पण आम्ही जरांगे साहेबांना सगळं दाखवणार आहोत. आतापर्यंत काल आम्ही चार ते पाच घंटे खुद मुख्यमंत्री महोदय, चार पाच सचिव सगळे यांच्यासोबत एक बैठक चार घंटे एका एका शब्दावर प्रत्येक शब्दावर आपली बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये एक मसुदा आपण आता जरांगे साहेबांना दाखवणार आहोत. आणि दाखवल्यानंतर त्यांच्यासमोर ते सगळं मांडल्यानंतर तर त्यांच्यामध्ये काय भूमिका त्यांची येतं, त्यांच्यामध्ये ती काही मत आहे, काय केलं पाहिजे अधिक, हा सगळा विचार म्हणजे तो सगळा आपण त्यांच्यासमोर ठेवू. आणि प्रशासन दोन्ही गोष्टींना का जास्तीत जास्त दाखले आपल्याला कसे देता येईल, नोंदी सापडल्या पण नोंदीनंतर दाखले जर भेटले नाही त्याला उपयोग नाही आणि मग त्या दा-, दाखले भेटले पाहिजे, ते खरं तर महत्वाचं आहे. नाहीतर मग काय ताट स्वयंपाक केला पण जेवण नाही असं व्यवस्था होऊ नये याची काळजी सरकार घेणार. मी सुद्धा चार चार पाच पाच दिवसांना स्वतः येऊन त्याचे आढावा घेण्याचा प्रयत्न करेल. मंगेची चिवटे असेल, मी असेल, आम्ही सगळे चला आता विभागावर आलो, उद्या जिल्ह्यावर आपण जाऊ. तुम्ही सांगा, हा मान जरांगे पाटलांचा आहे. त्यांनी एवढा एवढं मेहनत घेतली, एवढे सगळे कष्ट केले, त्यांना न दाखवता आम्ही तुम्हाला दाखवलं तर ते योग्य होणार
या सगळ्या या सगळ्या मुंबईला जाऊन थांबतील का?
नाही. हा प्रश्न त्यांचा. मी काही मुंबईला जाऊ नये किंवा वीस तारखेला आंदोलन करू नये याच्यासाठी आलो नाही आहे. माझी भूमिका आंदोलकासह एक सहकारी म्हणून आणि एक कार्यकर्ता म्हणून आहे. त्यांनी आमचं काम आहे प्रामाणिकपणे कुठल्याही समाजाचं, कुठलाही समाज असू दे, त्याचं समाधान होणं हे सरकारचं काम असतं आणि ते कशा पद्धतीनं केलं पाहिजे त्याची एक भूमिका एक कार्यकर्ता म्हणून आम्ही मध्यस्थही म्हणता येणार नाही, एक कार्यकर्ता म्हणून आपण भूमिका घेतोय. आता जे काही आम्ही याच्यात चार चार घंटे रात्रभर जाग हे करून आपण हे सगळं निर्माण सगळ्या गोष्टी काल आम्ही एका एका शब्दावर आम्ही भांडलो, सीएम साहेब स्वतः त्याच्यावर सकारात्मक रीतीनं कसं करता येईल हे सगळा प्रयत्न त्यांनी.